नमस्कार, maharashtra TV24च्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. सार्वजनिक गणेशोत्सव, ईद ए मिलाद सणानिमित्त शहरात कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये व कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कन्हान पोलीस स्टेशनद्वारे काल बुधवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनात रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च कन्हान पोलीस स्टेशन पासून काढून महामार्गाने आंबेडकर चौक, गुहावीरा चौक, तारसा चौक, 7 नंबर नाका होऊन परत आंबेडकर चौक, धरमनगर, दुर्गा मंदिर चौक, पटेल नगर, गांधी चौक सह आदी विविध मार्गाने भ्रमण करून कन्हान पोलीस स्टेशन येथे रूट मार्चचे समापन करण्यात आले. यावेळी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सण उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन पोलिसांकडून नागरिकांना करण्यात आले. या रूट मार्चमध्ये 7 अधिकारी, 1 RCP पथक, 1 SRP पलटण, 32 अंमलदार, 12 होमगार्डसह आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. maharashtra TV24 करिता ऋषभ बावनकर यांची रिपोर्ट.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहे. ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, PM जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर 7 लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच 10 लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.